नमस्कार, मी मंजल तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो श्रीवर्धन ब्लॉगच्या अजून एक एपिसोडमध्ये. आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत सोमजाई मंदिर. इथं बघतो हनुमानजीचं मंदिर पाहायला. हनुमानजीचं इथे खूप भव्य भव्य पण नाही, पण खूप चांगलं मंदिर आहे. इथे प्लास्टिक लावलेलं आहे की पाणी इथे येऊ नये पावसाचं म्हणून. इथे हे जे आहे ते रथ ची पालखी आहे जो दरवर्षी निघतो आणि या गाडीवर निघतो रथ, त्यासाठी हे ठेवलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील सुद्धा इथे गणपती स्थापना करण्यात आली आहे. इथे पण असतो. तर दरवर्षी इथे गणपती स्थापना असतेच. मी बघतोय त्या हिशोबाने मागील अठरा वर्षापासून तर इथे गणपती स्थापना असतेच. तर इथे हा पॅसेज आहे मंदिरचा. या साईडला हनुमानजीचं मंदिर आहे आणि या साईडला अ सोमजाई मातेचं मंदिर आहे. आता आपण सोमजाई मातेच्या मंदिराच्या आतमध्ये आपण आलेलो आहोत. इथे आपल्याला सोमजाई मातेचं दर्शन भेटतं. तर इथे तुम्ही पाहू शकता सोमजाई मातेचं आपल्याला इथे दर्शन पाहायला भेटतंय. सोबतच आपण जसंही पुढे येतो तसं आपल्याला इथे बँक सुद्धा बाहेर बघायला भेटतं आणि इथे दानपेटी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. इथे तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे इथे दान करू शकता. इथे आपण जे प्रदक्षिणा करायला आलो आहोत. इथे आपल्याला मंदिरचा मागचा जो एरिया आहे तो आपल्याला इथे पाहायला भेटणार आहे. या साईडला लोकांचे घर सुद्धा आहेत जो की मंदिरला लागूनच आहेत. म्हणजे हे पण एक चांगला इथे आपल्या नैसर्गिक आनंद पाहायला भेटतो. हिरवाट सुद्धा आहे इथे. आणि इथे आपण जसं आपण पुढे गेल्यानंतर एक पूर्ण आपण असा राऊंड होतो आणि दुसऱ्या साईडने आपण मंदिरच्या इथून बाहेर निघतो. तर हे हा या व्हिडिओ तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आपण सगळे भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये उद्या सकाळी आठ वाजता. त्यापर्यंत बाय.